नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 29 ऑक्टोबर वार बुधवार रोजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 5000, किमान दर 200, कमाल दर 1481, सर्वसाधारण दर 1051 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 5436, किमान दर 500, कमाल दर 1790, सर्वसाधारण दर 1351 रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक 8500, किमान दर 350, कमाल दर 1500, सर्वसाधारण दर 1275 रुपये क्विंटल. मनमाड आवक 1500, किमान दर 300, कमाल दर 1450, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 9900, किमान दर 500, कमाल दर 2223, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल. देवळा आवक 5250, किमान दर 230, कमाल दर 1765, सर्वसाधारण दर 1375 रुपये क्विंटल. धन्यवाद.